गुड आफ्टरनून गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर खूप दिवस झाले की असं विचार करत होते की खूप साऱ्या गोष्टी मला तुमच्याशी शेअर करायच्या आहेत. तर काय गोष्टी आहेत त्या मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. तर तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल, मी नेहमी नवीन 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 रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न करत असते, अगदी घरगुती पद्धतीने. आणि आमच्या घरामध्ये एक नवीन मेंबर आलेला आहे सोनपरी. तर ती आमच्या घरामध्ये छान मस्त हसून खेळून असते. प्लस तिला माझी खूप सवय झालेली आहे, ज्ञानेची खूप सवय झालेली आहे वगैरे. तर आता सोनपरी ही आमचा एक फॅमिली मेंबर आहे. तुम्ही हे सगळं बघत बघत असाल तर तुम्हालाही असं वाटत असेल की अरे बापरे, हे म्हणजे मायले किती आनंदी आहेत ना, किती आनंदामध्ये राहतात, म्हणजे यांना काही दुःख नसेल. तर असं नाही आहे, प्रत्येकाला दुःख असतं. तुम्ही जिथे राहतात ना तिथे आजूबाजूवाल्यांना नक्की विचारा, तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये सुखी आहात की नाही. सगळेजण आपलं काय ना काय कारण सांगतीलच, अरे हे असं, अरे ते तसं. प्रत्येकाला कुठल्या ना कुठल्या गोष्टीचं टेन्शन असतं. तर मी तुम्हाला सांगेल की डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी हे जे 3 महिने आहेत ना, तर हे 3 महिने मी खूप टेन्शनमध्ये आहे, खूप डिप्रेशनमध्ये असते. तर तुम्ही बघितलं असेल यूट्यूबमध्ये कधी-कधी मी 2 दिवस व्हिडिओ नाही टाकत, लिटरली मी तिसऱ्या दिवशी व्हिडिओ पोस्ट करते. 2 दिवस म्हणजे ते 2 दिवस माझ्यासाठी एवढे भयानक असतात ना, मी एवढी डिप्रेशनमध्ये जाते, एवढी डिप्रेशनमध्ये जाते आणि ते डिप्रेशनमध्ये जाता जाता अचानक खडबडून जागी होते. आणि तेव्हा एकच विचार माझ्या मनात येतो की नाही, ठाम राहायचं आणि ठरवले ना यूट्यूबमध्ये व्हिडिओ टाकायचे आणि यूट्यूबवर बनायचं, तर मग टाकायचेच व्हिडिओ. असा विचार करून मी दुसऱ्या दिवशी व्हिडिओ शूट करून तिसऱ्या दिवशी मी तो व्हिडिओ यूट्यूबमध्ये पोस्ट करायचे. हे सगळं आत्तापर्यंत चालूच होतं वगैरे. आता हा टेन्शन, हे डिप्रेशन का आणि कशासाठी हे मी तुम्हाला सांगते. डिसेंबरच्या अगोदर मी जेही काही व्हिडिओ पोस्ट वगैरे करायची, तर तुम्हाला माहिती आहे माझे व्हिडिओ थोडे मोठे असतात, 28 मिनिटाचा, 26 मिनिटाचा, 27 मिनिटाचा, 30 मिनिटाचा. आता हे व्हिडिओ एडिट करून जेव्हा मी अपलोडिंगला टाकायची ना वगैरे, तर साधारणपणे यासाठी किती नेटा यूज इंटरनेट डेटा किती यूज व्हायचा, तर 30 मिनिटाचा व्हिडिओ असेल तर त्यासाठी माझं 700 MB, कधी 600 MB, MBची बात करते आम्ही, 600 MB, 700 MB एवढा खर्च व्हायचा.
आणि तो व्हिडिओ अगदी दोन ते अडीच तासामध्ये पूर्ण अपलोडिंग होऊन मी त्याला पोस्ट करायची. माझा एक छोटासा असा एक प्रयत्न असतो की माझे जे व्हिडिओ आहे ते 9, 10 आणि 11 या टायमामध्येच मला पोस्ट करता आले पाहिजेत. यासाठी मी खूप धडपड करत असते, पण तसं नाही होत, होत काही जमतच नाही. तरीसुद्धा मी त्यातल्या त्यात खूप धडपड करत असते. आता सकाळी उठून सगळं आपलं घरगुती कामं करायची, त्यातल्या त्यात आपलं माझा मुलगा Dnyanesh लहान आहे, त्याची आंघोळ घालायची, त्याला खायला प्यायला घालायचं, त्याला शाळेत नेऊन सोडायचं, त्यातल्या त्यात व्हिडिओ शूट करायचे, ते व्हिडिओ पोस्ट करायचे, व्हिडिओ एडिट करून ते अपलोडिंग करणं, अपलोडिंग करून ते पोस्ट करणं ही खूप मोठी प्रोसेस आहे. साधारणपणे 3 ते 3.5 तास या गोष्टीसाठी लागतात. जे यूट्यूबर आहे, जे यूट्यूबमध्ये व्हिडिओ टाकतात त्यांना माहितीच असेल. व्हिडिओ एडिट करून तो अपलोड करणे आणि अपलोड करून तो पोस्ट करणे खूप मोठा एक लाँग टाईम असतो. 3 ते 3.5 तास लागतातच. या सगळ्या गोष्टी आहेत. आणि तरी माझा डिसेंबरच्या अगोदरचे जे व्हिडिओ होते तरी मी एक प्रयत्न करायचे की खूप सारे व्हिडिओ मी 12, 1, 2, 3 याच्या आतमध्येच मी पोस्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण डिसेंबरनंतर तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल, 3:30ला टाकते, 4ला टाकते, कधी कधी संध्याकाळी 6ला टाकते. याच्या पाठीमागचं कारण काय, तर डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी हे 3 महिने आहेत तर ते माझ्यासाठी खूप भयंकर आहेत, गेलेत माझ्यासाठी भयंकर. आता मी तुम्हाला सांगेल की मी जे व्हिडिओ पोस्ट करते डिसेंबरपासून मी समजा माझा 30 मिनिटाचा व्हिडिओ आहे तो मी अपलोडिंगला टाकला, त्यासाठी लिटरली माझा 9 GB data खर्च झालेला आहे. एका व्हिडिओसाठी 9 GB data खर्च झालेला आहे. तर हे योग्य आहे का, एका व्हिडिओसाठी 9 GB data खर्च होणं? आणि अजून एक गोष्ट सांगते की समजा मी आता काल महाशिवरात्री होती, तर महाशिवरात्रीच्या दिवशी मी व्हिडिओ एडिट वगैरे केलेला आहे. 9 वाजता व्हिडिओ एंड केला, 9 वाजता व्हिडिओ एडिट केला, तो व्हिडिओ 16 मिनिटाचा आहे. व्हिडिओ एडिट करून तो मी 9:30 9:45 वाजता मी तो पोस्ट केला. आता व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर तो व्हिडिओ 12पर्यंत त्याचे अपलोडिंग पूर्ण व्हायला हवी होती ना. तुम्ही बघू शकतात की आता दुपारचे 3 वाजलेले आहेत. मी काल रात्री 9:45 वाजता व्हिडिओ अपलोडिंगला टाकला. तो व्हिडिओ अजून अपलोड होतोय, अपलोड होतोय, अपलोड होतोय, अपलोड होतोय आणि तो व्हिडिओ अपलोडिंगसाठी माझा 6 GB data खर्च झालेला आहे. हे योग्य आहे का?
16 मिनिटाचा व्हिडिओ आहे, त्यासाठी माझा समजा 6 GB data खर्च होतोय, हे योग्य आहे का? तर हा सगळा विचार करून करून मी खूप डिप्रेशनमध्ये जायची, टेन्शनमध्ये जायची. कारण तुम्हालाही माहीत आहे, माझा एअरटेलचा कार्ड आहे, त्यामध्ये मी 30 GBचा इंटरनेटचा प्लॅन घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मला कॉलिंग फ्री आहे, 100 SMS free आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे 30 GB internet data मला भेटतो. आणि हे एअरटेलचं कसं माहिती आहे का, समजा ह्या महिन्यामध्ये मी 15 GB net वापरला आहे, 15 GB शिल्लक आहे, तो 15 GB जो डेटा आहे तो तुमच्या पुढच्या ह्याच्यामध्ये तो हे होऊन जातो, ॲड होऊन जातो. म्हणजे पुढच्या महिन्याचा 30 GB आणि ह्या महिन्याचा उरलेला 15 GB तो ॲड होऊन बॅलन्स होऊन जातो, म्हणजे 45 GB. असं करता करता माझं जवळजवळ 250 GB data म्हणजे इंटरनेटचा माझा कोटा होता. डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी या 3 महिन्यामध्ये ना तो डेटा पूर्ण खाली झाला, म्हणजे इवन संपला, 2 दिवसापूर्वी संपला तो. आणि जेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे आपला नेटच संपला आहे, मग करायचं काय? म्हणून मी कारण ना माझं जे आपण जे बिल भरतो त्याची जी प्रोसेस असते ती 22 तारखेला आहे, 22 to 22, म्हणजे 22-22चा महिना आहे. तर म्हणून मी 21 तारखेलाच मी माझा प्लॅन चेंज केला. तर 50 GBचा मी इंटरनेटचा प्लॅन घेतला. आता विचार करा, जर समजा माझा व्हिडिओ मी पोस्ट करण्यासाठी, एक व्हिडिओ पोस्ट करण्यासाठी समजा मला 9 GB 10 GB data लागत असेल, तर विचार करा जर मी 10 व्हिडिओ पोस्ट केले तर मग माझा 50 GB data असा खर्च होऊन जाईल. जसं मी काल व्हिडिओ पोस्ट केला, तो अजून अपलोडिंग होतोय, अजून अपलोडिंग होतोय आणि त्यासाठी लिटरली 6 GB data खर्च झालेला आहे. असं करून चालेल का? तर याचं टेन्शन घेऊन घेऊन डिप्रेशनमध्ये मी खूप जायचे वगैरे. याच्यावरती मला काही सोल्युशन वगैरे भेटत नव्हतं, म्हणून मी पुन्हा यूट्यूबमध्ये काही व्हिडिओ सर्च केले वगैरे आणि एअरटेल कस्टमर केअरशी मी कॉन्टॅक्ट केला. तेव्हा मी तिला सांगितलं, तेव्हा ती बोलते की तुम्ही जो व्हिडिओ बनवतात ना त्यानुसार तुमचा तो GB खर्च होतो, ती मला असं म्हणाले. तर मग मी तिला एकच बोलले की अगं बाई, माझा दुसरा पण एक यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यामध्ये मी काल 14 मिनिटाचा व्हिडिओ शूट करून त्याला अपलोडिंगला टाकलं. 2 तासामध्ये अपलोडिंग कंप्लीट झाली आणि 14 मिनिटाच्या व्हिडिओसाठी मला 450 MB माझा डेटा खर्च झालेला आहे.
विचार करा. तर मी तिला हे समजावून सांगितलं, तर त्या मोबाईलमध्ये असं आहे, तर मग ह्या बाबतीत म्हणजे ह्या दुसऱ्या दुसऱ्या मोबाईलमध्ये असं का? असं नको व्हायला. जर जर होत असेल तर समान समान व्हायला पाहिजे. मग त्या त्या मोबाईलमध्ये पण असं व्हायला पाहिजे, पण त्या मोबाईलमध्ये असं होत नाही, पण ह्या मोबाईलमध्ये असं होतंय ना, किंवा हा जो सिम कार्ड आहे, एअरटेलचा जो नंबर आहे, त्याच्यामध्ये हे सगळं होतंय. हे जेव्हा मी तिला सांगितलं तेव्हा तिने मला सांगितलं की हां ठीक आहे, मी तुमची सेटिंग चेक करते. तर तिने सेटिंग वगैरे चेक केली, तर ती बोलते की हां ठीक आहे, याच्यापुढे असं काय होणार नाही आणि जर काय असेल तर मग तुम्ही पुन्हा फोन करा, आपण नंतर बघू, असं ती म्हणाली मला. ठीक आहे, मी फोन दिला ठेवून. त्यानंतर मग वाटतं संध्याकाळी मी 50 GBचा माझा इंटरनेटचा प्लॅन घेतला होता. संध्याकाळी त्याच्यामध्ये अजून 50 GB add झालं. म्हणजे असं समजायचं की गेला म्हणजे 50 GB net त्यामध्ये ॲड झालं. नक्की काय प्रॉब्लेम असणार मग? <coughs> ठीक आहे, आता हा सगळा प्रॉब्लेम होता. त्यानंतर मग जो माझा 9 GB 8 GB जो डेटा खर्च व्हायचा तो एवढा होत नाही. पण आता जसं मी तुम्हाला सांगितलं, मी काल व्हिडिओ 16 मिनिटाचा व्हिडिओ मी अपलोडिंगला टाकला आहे, त्यासाठी माझा 6 GB data खर्च होत आहे. 6 GB, 4 GB, 3 GB. 3 GB ठीक आहे, 3 GB म्हणजे जास्त, 2 GB किंवा 1 GB ठीक आहे, 1 GB पण ठीक आहे. 2 GB, 3 GB, 4 GB, 6 GB हा खूप जास्त डेटा खर्च होतो आहे. जर माझा विचार करा, जर माझा समजा 4 GB data खर्च होत असेल तर 10 दिवसांचे किती झाले? 40 GB. 20 दिवसांचे 80 GB. मग उरलेले 10 दिवस, जर महिन्यामध्ये मी समजा 20 दिवस व्हिडिओ पोस्ट केला तर मला समजा 80 GB data लागला. मग त्यानंतर पुढचे 10 दिवस मग मी कसं व्हिडिओ पोस्ट करायचा? सो मी हा सगळा विचार करून करून मी खूपच हे म्हणजे थोडी डिप्रेशनमध्ये जायची ना की कळत नव्हतं. नंतर मी आज लिटरली मी एक गेल्या शनिवारी फोन लावला होता कस्टमर केअरला आणि मी आज पुन्हा या सगळ्या गोष्टींचा विचार करून, कारण माझ्याकडे 50 GB net आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं की अजून 50 GB त्यामध्ये इन्क्लूड झालं म्हणजे 100 GB, त्यातला पण 2 दिवस व्हिडिओ पोस्ट केले त्यातून पण संपला आहे, फक्त 86 म्हणजे 86 GBच राहिला आहे. जर एक व्हिडिओ पोस्ट करण्यासाठी जर मला 4 GB net लागतोय तर विचार करा 10 दिवसांचे 40 GB होतील, 20 दिवसांचे 80 GB. माणसाने करायचं काय? माझं नेट तर फक्त मी 50 GBचा घेतलेला आहे.
या सगळ्याचा गोष्टीचा विचार करून करून मी आज पुन्हा कस्टमर केअर, एअरटेल कस्टमर केअरशी बोलले. तेव्हा तिचं म्हणणं काय होतं माहीत आहे? तिचं असं म्हणणं आहे, बाहेर जर आपण बघायला गेलो तर बाहेर 5 GB हा खूप जास्त प्रमाणात चालू आहे, खूप पटापट चालतो आहे, एकदम फास्ट, आणि त्याचा परिणाम 4 GB आणि 3 GBवरती होतो. 5 GB पटापट चालतो, त्याचा परिणाम 4 GB आणि 3 GBवरती असा होतो की ते स्लो चालतं. 4 GB आणि 3 GB हे खूप स्लो चालतो आणि स्लो चालण्याने काय होतं माहिती आहे? ते स्लो चालल्याने त्याच्यामध्ये जास्त इंटरनेट डेटा खर्च होतो. आता अशामध्ये सामान्य माणसाने काय करायचं? मी तिला प्रश्न विचारला, मग मी याच्यावरती काय सोल्युशन आहे, याच्यावरती मी काय करू शकते, माझा एवढा डेटा वेस्ट जातोय ना. तर ती मला बोलली की मग तुम्ही 5 GB mobile घ्या. आता विचार करा, माझा हा जो मोबाईल आहे तो 4 GBचा आहे. आता या सगळ्यासाठी मी नवीन मोबाईल घ्यावा का, या की माझा मोबाईल व्यवस्थित आहे, एवढे की तो फक्त 4 GBचा आहे, मग काय करावं? जसं मी काल व्हिडिओ पोस्ट अपलोडिंगला टाकला आहे रात्री 9:45 वाजता, अजून अपलोड होतो आहे, 3:30 वाजलेत, अजून अपलोड होतो आहे. काय करायचं मी? अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगेल की मला खूप सारे ना कमेंट्स येतात, तर त्या कमेंट्समध्ये जे माझ्यासारखे जे छोटे छोटे यूट्यूबर आहेत ना, ते मला बोलतात की ताई आम्हाला सपोर्ट करा, मी तुमचा चॅनल सबस्क्राईब केलेला आहे, त्यानुसार मी त्यांचा चॅनलसुद्धा सबस्क्राईब करते. आणि मी जे चॅनल सबस्क्राईब केलेले आहे ते मी कधीच अनसबस्क्राईब केलेले नाहीत. जर माझं एक बोट टच करण्याने जर कोणाचा फायदा होत असेल, जर कोणाचे सबस्क्रायबर वाढत असतील तर मला आनंदच आहे आणि मी हे नक्की करते. आणि अजून एक गोष्ट सांगते, जेव्हा मी आपले जे शॉर्ट व्हिडिओ बघते ना, रील्स बघते, तेव्हा मी प्रत्येक व्हिडिओला लाईक करते, प्रत्येक व्हिडिओला लाईक करते आणि पुढे जाते. आणि खूप लोकांचा असा गैरसमज आहे की आम्ही जर समजा सबस्क्राईब केलं किंवा लाईक केलं तर यांचा खूप फायदा होतो, आपला तोटा होतो. काय तोटा होतो? काही तोटा होत नाही. जर माझं एक लाईक करण्याने जर मी कोणाचा चॅनल सबस्क्राईब केलं आहे तर फायदा आहे ना, समोरच्या व्यक्तीचा फायदा आहेच ना, पण तुमचा तोटा काय आहे? लोकांना असं वाटतं की आम्ही यांचा का फायदा करून द्यावा, असं लोकं विचार करतात. तर अगदी मला मॅसेज करतात की हां मला सपोर्ट कर, मी तुमचा चॅनल सबस्क्राईब केला आहे, त्यानुसार मी त्यांचाही चॅनल सबस्क्राईब करते. 2-3 दिवसानंतर लगेचच मला जसे की माझ्या आता 916 सबस्क्रायबर होते, तर ते सबस्क्रायबर 16वरून 14वरती आलेले आहेत, म्हणजे 914 सबस्क्रायबर आहेत. तर हे जे सबस्क्रायबर असतात ना, हे जे छोटे छोटे यूट्यूबर असतात ना, 2-3 दिवसांनंतर ते अनसबस्क्राईब करतात. बरं असं का? तेही जाऊ दे. अजून एक गोष्ट सांगते. माझ्या रिलेशनमध्ये मी यूट्यूबमध्ये व्हिडिओ टाकते हे मी कधीच कोणाला सांगितलं नाही, नाही सांगत, मुळात नाही सांगत. फक्त जे जे माझ्या खूप जवळचे आहेत, जसे माझे आई-वडील किंवा जे आपण आपले जे फ्रेंड्स आहेत, जे की आपण आपल्या मनातल्या गोष्टी आपण त्यांच्याशी शेअर करतो, आपण त्यांनाच सांगतो. येस, एवढंच आहे. बाकी मी कोणाला ढिंडोरा पेटून नाही सांगत, हां, मी यूट्यूबमध्ये व्हिडिओ वगैरे टाकते. आणि अजून एक गोष्ट सांगेल की मी ना माझ्या आईबाबांना पण सांगितलेलं आहे, मी यूट्यूबमध्ये व्हिडिओ टाकते हे कधीच कोणाला सांगायचं नाही. आणि जरी कोणी विचारलं मग तुमची मुलगी काय करते, मग त्यांना एवढंच सांगायचं, ती घरातच बसते, घरातच बसून असते ती. मलाही खूप जणांनी ना असं विचारायचे, कारण ज्ञानीचे पप्पा गेल्यानंतर मला खूप जणांनी विचारलंय, मग तू आता काय करते? मी सरळ बोलायचे, मी घरातच बसते, मी काही नाही करत. ज्ञानेश लहान आहे ना, मग त्याच्यासाठी मी घरातच बसते, असं मी त्यांना उत्तर द्यायची. पण त्यांना माहिती नाही, त्यांना कळत असेल किंवा ते माझा व्हिडिओ यूट्यूबमध्ये वगैरे बघत असतील वगैरे, तेव्हा ते मला येऊन असं विचारतात, माझ्या रिलेशनमध्ये वगैरे म्हणा किंवा बिल्डिंगमध्ये वगैरे, तेव्हा ते ए तू यूट्यूबमध्ये काय व्हिडिओ टाकतेस का गं वगैरे? तर मी बोलली हो. नाही आम्हाला असं कळलंय म्हणजे टाकते वगैरे, मग तुझी काय आहे वेबसाईट वगैरे, मग त्यांना मी सांगते. आणि लिटरली मग अच्छा ओके, मग आम्ही पण तुला सबस्क्राईब करू बरं का, आणि ते सबस्क्राईब करतात, ओके करतात. मी त्यांना आमंत्रण देत नाही किंवा मी त्यांना स्वतःहून सांगत नाही की हां माझं चॅनल सबस्क्राईब करा, अजिबात नाही. आता माझ्या घरामध्ये काही पाहुणे वगैरे जरी आले तरी तुम्हालाही माहिती आहे रिलेशनमध्ये कुठली गोष्ट लपून राहत नाही. एवढीशी जरी गोष्ट आहे ती पसरते, पसरते, हे साहजिकच आहे. रिलेशनमध्ये माझ्यासमोर जरी कुठले म्हणजे आले ना, अच्छा तू व्हिडिओ बनवते, तुझी मग काय वेबसाईट आम्हाला पण सांग ना वगैरे, मग मी त्यांना सांगायचे, मग आम्ही तुला सबस्क्राईब केलं बरं का, हां, आणि आम्ही तुझे व्हिडिओसुद्धा बघू, हो ओके. असं 2 दिवसानंतर ज्यांनी मला सबस्क्राईब केलं तेच हे करतात, अनसबस्क्राईब करतात. मला एवढंच बोलायचं आहे की जस्ट पाहुणे जरी आपल्या घरी येतात ना वगैरे, जस्ट फॉर्मॅलिटी. आणि ज्ञानेचे पप्पा गेल्यानंतर खूप जण बोलतात टेन्शन नको घेऊ, सगळं होणार असं तसं, जस्ट फॉर्मॅलिटी. 2-3 दिवसानंतर ज्यांनी मला सबस्क्राईब केलं आहे ना ते मला अनसबस्क्राईब करतात. असं माझ्या बाबतीत खूप वेळा झालेला आहे. मला एकच सांगायचं आहे, तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब करा, नका करू, तुम्ही माझं चॅनल बघा किंवा नका बघू, मला काहीच फरक पडत नाही.
आणि अजून एक गोष्ट सांगते, जर त्या देवाच्या मनात असेल ना की हिला यूट्यूबर बनवायचं तर तो बनवेल, तर त्या देवाच्या मनात जर नसेल तर नाही बनवणार. हां, पण त्या देवाच्या हातात आहे बनवायचं की नाही. त्यामुळे तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब करा, नका करू, तुम्ही माझा चॅनल बघा किंवा नका बघू, तुमच्या बघण्याने न बघण्याने किंवा माझा चॅनल सबस्क्राईब करण्याने किंवा अनसबस्क्राईब करण्याने मला काहीच फायदा होणार नाही आहे किंवा काही नुकसानही होणार नाही आहे आणि मला तर काहीच फरक पडणार नाही आहे. आणि मी तुम्हाला हात जोडून सांगते की मी माझा चॅनल बघा, आजही माझ्या चॅनलवरती खूप कमी व्ह्यूज आहेत, मी तुम्हाला सांगते. आणि मी खूप मेहनतीने पुढे आलेली आहे, खूप खूप मेहनतीने पुढे आलेली आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि अजून एक गोष्ट सांगेल की मी समजा एखादी गोष्ट ठरवली असेल की हा ही गोष्ट करायची आहे, तर ती मनापासून करते मी. आणि खूप जणांना मी हेल्पसुद्धा केलेली आहे, खूप मदत केलेली आहे. पण एकदा ठरवलं ना की हां हिला मदत करायची, तर ते मी मनापासून करते. मी तुम्हाला हेही सांगेल वगैरे. सो माझा एक स्वभावच आहे. त्यामुळे ज्यांनाही मी सबस्क्राईब केलेला आहे त्यांचे मी व्हिडिओ आवर्जून बघते, त्यांना अनसबस्क्राईब कधीही केलेलं नाही आणि याच्यापुढे करणारही नाही. आणि मी तुम्हाला एवढं सांगेल की माझा जो इंटरनेटचा खूप प्रॉब्लेम चालू आहे, माझा एअरटेलचा आहे, तर नक्की मला सपोर्ट करा. आणि प्लीज मला यावरती काय उपाय आहे का हे नक्की सांगा. प्लीज प्लीज तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून मला सांगा की याच्यावरती मी काय करू शकते. प्लीज प्लीज, खूप ह्या बाबतीत मी खूप टेन्शनमध्ये आहे. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. आणि पुन्हा एकदा हात जोडून सांगते की प्लीज मला या बाबतीमध्ये प्लीज तुम्ही हेल्प करा. यावरती काय उपाय आहे का नक्की मला तुम्ही सांगा मेसेज करून कमेंट बॉक्समध्ये. तोपर्यंत बाय बाय.